आज खल्लारमध्ये ज्या पद्धतीने आमची सभा चालू होती आणि खूप शांततेने आम्ही आमचा प्रचार करत होतो पण भाषण करत असताना स्टेजवर जेव्हा मी उभी होती तर तिथून गाण्याडे इशारे करत होते आणि मी खूप शांतीतेने माझं भाषण निपटवण्याचा मी प्रयत्न करत होती तिथून मला हुटिंग करत होते आणि जेव्हा मी खाली आली भाषण संपवलं तरी मी काही रिॲक्ट न नव्हता केला पण माझे कार्यकर्त्यांना पाहून मला पाहून जोरात जोरात अल्लाहो अकबर अल्लाव अकबर करायला लागले आणि मग मारायला जेव्हा म्या माय लोकांनी आजोबानी हो सगळ्यांनी सांगितलं देशमुखांनी की बाई तुम्ही भाभीला काहीच म्हणू नका ताईला काहीच बोलू नका एवढा घाण शब्द यूज करू नका तुम्ही मारून टाकणार म्हणून राहिले काहीच बोलू नका त्यांचं भाषण संपला की आम्ही जाणार आहे आणि त्यांनी एवढंच म्हटलं फक्त की आम्ही जाणार आहे त्यांनी उचलला खुर्च्या आणि फेकणं आणि मारणं सुरू केलं मग मायासमोर आले स्वतः आमचे पत्रकार बंधू तिथेच होते गावाचेच तिथे होते ते वाचवण्याचा प्रयत्न करत होते पण त्यांची राग माझ्यावर होता मला पाहून गाड करणं तुला मारून टाकू तुला गाडून टाकू आणि खुर्च्या माझ्यावर फेकणं माझे कॉन्स्टेबलला लागणं यांचे डोळ्याचं पूर्ण हे फाटलं दुसऱ्या व्यक्तीला जर मी आज तिथे नसती मला तर मारलंच माझ्यावर खुर्च्या फेकल्याच ते स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसत आहे आणि ते स्वतः त्या गावाचे पत्रकार मला वाचवणारे आणि माझे सहा अंगरक्षक होते माझ्यासोबत आणि तीन चार माझे ए त्यांनी पूर्ण असा घेरला आणि मला शिवीगाड करून माझ्यावर थुकले तर ते माझे जे माझे जे हे आहे जर तुम्ही, तुम्ही हे पाहिलं तर हे पूर्ण चित्र जर तुम्ही हे माझवर थुकलं माझ्या जातीवर शिवी केली अला हो अकबर मला देखेंगे तर हो क्या कर सकते हैं करके आणि यांच्यावर थुकले यांनी असं मला वाचवलं म्हणून त्यांचे कपड्यावर ते पडलं आणि आता आम्ही गुन्हा दाखल केला आहे रात्रभरेपर्यंत जर त्यांना अटक नाही झाली तर सकाळी दहा वाजता इथे वेगळं चित्र पूर्ण अमरावतीमध्ये जेवढा हिंदू समाज आहे सगळे एक एकत्रित एक राहीन जर यांनी अटक आज केली नाही तर